नमस्कार सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी मिरज तालुक्यातील नरवाड व बेड गावातील मराठा आंदोलक गुरुवारी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईकडे रवाना झाले आहेत मुंबई येथील आझाद मैदानावर शुक्रवारी एकोणतीस ऑगस्ट रोजी आंदोलन करण्यात येणार आहे आंदोलकांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली होणाऱ्या एकोणतीस तारखेच्या मराठा आरक्षण मोर्चाच्या निमित्तानं बेडगावातून सर्व मराठा समाज बांधव आम्ही आज मुंबईला जाण्यासाठी निघत आहोत आणि ओबीसी मधून मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे यासाठी आमचे मराठा योद्धा मनोजनाथ जराठी साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी मिरज तालुक्यातून असून किंवा बेडगावातून जास्तीत जास्त मराठा समाज बांधव आम्ही आता निघत आहोत आणि त्यांना पाठिंबा देऊन तिथं मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही तिथं माघार घेणार नाही छत्रपती शिवाजी महाराज की जय आज आम्ही बेडक मराठा समाज सेवा होती ना पाटलाला पाठिंबा देण्यासाठी व मराठा आरक्षण घेण्यासाठी जवळजवळ आज सकाळीच आमच्या बेडकीतून एक तीस एक गाड्या निघत आहेत आणि आज संध्याकाळी एक पन्नास गाड्या निघतील तरी आम्ही सर्व मराठा समाज सर्व स्वयंसेवक कार्यकर्ते तसेच आमच्या गावातील सर्व नेते मंडळी सर्व जर मुंबईला जाऊन तिथं मराठा आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही तरी सर्व राहिलेल्या बाकीच्या समाजाने आम्हाला पाठिंबा पा द्यावा ही त्यांना विनंती आहे एवढंच मी सांगतो मी हे करतो मराठा समाजाचे क्रांतिकारी संघर्ष श्रद्धा आदरणीय मनोज पाटील साहेब मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेली दोन वर्ष विविध आंदोलन उपोषण आहेत आतापर्यंत झालेल्या आंदोलनामध्ये समस्त बेडगवासी सामील होते आता देखील बेडक बेडकमधून सकल मराठा समाज बांधव जवळजवळ पण पाचशेच्या संख्येनं लोक आज मुंबईच्या दिशेने आम्ही जात आहोत तरी सकल मराठा समाज पाठीमाचे इतर समाज बांधव देखील आमच्यासोबत येत आहेत आम्ही सर्वांचा आभार मानतो आणि अजून पण उद्या एकोणीस तारखेला उद्या मुंबईचा उपोषण तरंगाचं होणार आहे अजून पण वेळ गेले नाही बेडक पंचकोशी येथील किंवा मिरज तालुक्यात सर्व समाज मराठ समाज बांधवांनी मुंबईच्या दिशेने यावं असं मी त्यांना आवाहन करतो एक मराठा એક જ મિશન એક જ મિશન શિવાજી મહારાજ છત્રાજીક જયરાવ એક જ મિશન Με 아니 말아!